हो, द्या ना, द्या नक्कीच.
सर्व सर्व नागरिकांचं मी पहिलं मनापासून स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपलं पत्र 2 मार्च 2025चं आम्हाला ते 2 एप्रिल 2025 रोजी मिळालेलं आहे. त्या पत्रात नमूद मुद्द्याप्रमाणे मी सगळे मुद्दे वाचले, सगळे वाचले आणि त्याप्रमाणे आपल्याला पत्रही दिलं. पण तरी मी त्याबाबत एकदा तुम्हाला स्पष्ट माझ्या बोलून मी तुम्हाला सांगतो. हा बोर्ड पण तुम्ही लावला, हा बोर्ड पण मी वाचला. म्हणजे तुमच्या मनात आमच्या कार्यालयाविषयी जी भावना आहे ती तुम्ही बोर्डच्या माध्यमातून व्यक्त केली. आता मी परत तुम्हाला असं सांगतो का आमच्या या तक्रारी ज्या तुम्ही मांडलाय याच्याबाबत मी तुम्हाला माझं निवेदन दिले आणि विनंती केली आहे का जे दलाल एजंट तुम्ही म्हणतात किंवा जे आपण सांगितले तर त्यांची जर आम्हाला नावं दिली तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
एक नारळ पण घेऊन झालं. नारळ हा.
कारण भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कोणी येऊ द्या, तुम्ही येऊ द्या, हे येऊ द्या, हे येऊ द्या, ज्यांनी अर्ज दिला, त्याने नकल अर्ज दिला, त्याला नकलांची तो फी भरणार, नकल घेऊन जाणार. त्याला आम्ही दलाल किंवा तुम्ही दलाल म्हणू शकत नाही, आम्ही दलाल म्हणू शकत नाही, तो अर्जदार असतो.
हॅलो, हा, नारळ नारळ एक नारळ.
मोजणीच्या प्रकरणामध्ये व्हर्जन 2.1, मोजणीच्या प्रकरणात व्हर्जन 2.1.
दलाल, एक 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 मिनिट, दलाल नाही तुमच्याकडे येत.
मी तेच म्हणतो, दलालांची यादी द्या ना, दलाल कोण आहे ते तर आम्हाला सांगा ना.
ऐका ऐका ऐका, 2023-24 आणि 24-25 या वित्तीय वर्षामध्ये तुम्ही किती कंपन्यांच्या मोजण्या केल्या?
हा हा
त्या त्या कंपन्यांच्या मोजण्या करत असताना मोजणीचा अर्ज कोणाच्या नावाने आला, त्याच्या नकला, पेपरांच्या नकला कोणाच्या नावाने काढल्या, त्या दाखवा आम्हाला.
हो, ते पण हो हो हा हा. आता एक परत
मग येणारा कंपनी मालक येतो की त्यांनी नेमलेला दलाल येतो, याच्यावरून सिद्ध होईल.
नाही, आता मी परत बोलतो, मी तुमच्या समोर बोलतो.
फेब्रुवारीला पालीला कंपनीची मोजणी केली.
थांबा थांबा, हे आता बोलताय तुमचे लीडर बोलताय ना.
हा, बोला बोला बोला, तुम्ही बोला.
हा, तर नकलेच्या अर्जाप्रमाणे चालू आहे ना, नकलेच्या अर्जाप्रमाणे नक्कल कोणीही घेऊ शकतं, पब्लिक डॉक्युमेंट आहे ती.
हा,
त्या कंपनीच्या ज्या नकला आहे 9394 गटबुक किंवा काय असेल त्या कोणी घेऊ शकतं. तुम्ही, मी, कोणी नक्कल अर्ज द्यायचा, त्याची फी भरायची, नकला घेऊ शकतात. हा झाला पहिला मुद्दा. आणि मोजणी अर्जाला मोजणी अर्जदाराचा नावाशिवाय मोजणी अर्ज भरला जात नाही, स्वीकारला जात नाही. जर मोजणी अर्जदाराव्यतिरिक्त कोणी जर मोजणी अर्ज केला असेल, त्याला जर रजिस्टर जनरल मुखत्यारपत्र दिलं असेल पॉवर ऑफ अटर्नी, तर ते त्याच्यामध्ये मोजणी अर्जामध्ये भरायची तरतूद आहे, तो मोजणी अर्ज करू शकतो. त्या मूळ मालकाव्यतिरिक्त ज्याच्या नावाने रजिस्टर जनरल मुखत्यारपत्र आहे, रजिस्टर जमो पॉवर ऑफ अटर्नी, तर तो तिथं हजर राहून त्याची मोजणी करून घेऊ शकतो.
मी तिथंच होतो, लाईट नाही आहे, लाईट नाही आहे, तिथंच होतो मी.
सर, मी म्हणतो ना,
फिटिंगचं काम.
हा, सांगा.
या पत्रानुसार पहिलाच मुद्दा
पण सध्या दिसला नाही काही झालेलं ते, पण चालू ती मोटर चालू
हा
8/4/2025 रोजी आपल्या कार्यालयासमोर बोर्ड फलक लावण्याचा कार्यक्रम आयोजित केलेबाबत,
केल्याशिवाय.
हो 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 हा.
बरोबर?
2/3/2025 विक्री कार्यालयास प्राप्त दिनांक 2/4/2025 अन्वये तालुका अध्यक्ष व सचिव या दोन्ही पदांच्या एकाच व्यक्तीच्या स्वाक्षरी तक्रारी अर्ज, एकाच दोन्ही पदाच्या एकाच स्वाक्षऱ्या माझ्या आहे.
हा हा हो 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 काय अडचण नाही, झाला आमचा विषय संपला.
मी काय म्हणतो, माझा आहे करिता म्हणून सही घेतलेली आहे.
हो ओके
अध्यक्ष सचिवांच्या परवानगीने ते त्या सह्या केलेल्या आहेत.
ओके.
तुमच्याकडं असा कोणता काय GR आहे का, असा कोणता कायदा आहे का मी करिता म्हणून आमच्या अध्यक्ष आणि सचिवांच्या सह्या करू शकत नाही? जर अशी काय असेल
तसं नाही, कायदा नाही, काही नाही. फक्त आम्ही संदर्भ टाकताना जे आलेले कोणाच्या सैन्य आलेले किंवा कोण पदाधिकारी आहे ते फक्त नमूद करावं लागतं. ते आम्ही चुकीचं म्हणत नाही किंवा खोटं म्हणत नाही. आणि तुमचं
हो, उद्या उद्या उठून असं का आम्ही अध्यक्ष सचिव म्हणून सारख्याच आमच्या सह्या आहेत, तुम्ही आम्हाला विचारणारे कोण?
तो नाही विचारायचा विषय नाही.
नोकर कोण आहे? नोकर कोण आहे? तुम्ही का आम्ही?
संदर्भीय अर्जामध्ये जे आहे ते आम्ही नमूद, आम्ही शासकीय नोकर आहोत, लोकसेवक आहोत,
एक मिनिट, एक मिनिट. नोकर कोण आहे? अहो, मग शासन कोणाचं आहे?
ते
तुमचंच आहे.
हा, मग आमचे नोकर आहेत तुम्ही.
अहो हो ना, आम्ही कुठे
सुजाता, तो अर्ज कुठे माझा?
हा, मग जर आम्ही जर या देशाचे मालक आहेत, बरोबर आहे?
म्हणतो तुमचे नोकर नाही आहोत ना. हो,
तुम्हाला आमच्यासाठी जर तिथं नेमणूक केलेली आहे आमची कामं करण्यासाठी, मग रुबाब कोणी कोणावर करा? तुम्ही आमच्यावर करायचा.
रुबाब नाही या, कुठे रुबाब या?
मग तुम्हाला विचारण्याचा हा अधिकार आहे का?
तुम्हाला लेखी विनंती पत्र
आम्ही एका अधिकृत संघटनेचे पदाधिकारी आहोत.
आम्ही विचारलं नाही.
ही इथं जमलेली सर्व लोक जी आहेत ती आमच्या अधिकृत संघटनेचे अधिकृत सभासद आहेत.
ओके, नाही विचारलं आम्ही, तुम्हाला विचारलं नाही.
मग तुम्हाला आम्हाला विचारण्याचा अधिकार आहे का? नाही. मग तुम्ही लिगल पत्र, तुमच्या ऑफिसचं लिगल पत्र देत असताना असा उल्लेख करताच कसा काय?
विजय भाऊंना फोन करून पण विचारलं.
जे संदर्भीय पत्र आहे ते आम्ही दिलं, जे त्याच्यात नमुने ते दिलेलं आहे आम्ही.
हा, मग
त्याच्यामध्ये चुकीचं म्हणत नाही, वाईट म्हणत नाही, वाईट नाही, शासकीय पत्र जसं अहो जे दिलंय पत्रावर म्हणून दिलं आम्ही.
कुठल्या अधिकाराने दिलं तुम्ही? नाही नाही, कुठल्या अधिकाराने दिलंय? उद्या उठून तुम्ही आम्हाला सांगाल का तुम्ही या संघटनेच्या पदाधिकारीच नाही?
आम्ही म्हणतच नाही, आम्हाला म्हणायचा अधिकार नाही, नाही म्हटलं आम्ही.
तुम्हाला सांगण्याचा अधिकार दिला कोणी? मग
आम्ही जे आहे संदर्भ तो नमूद केलाय.
तुम्ही त्या पत्रावर उल्लेख साहेब केलाय ना,
तुम्ही
हो ना मग.
मग तुम्ही बोलता का आम्ही विचारलं नाही, म्हणजे याचा अर्थ काय?
अहो अहो मॅडम, अहो मॅडम, मी तुम्हाला सांगतो संदर्भ जो आहे
आम्ही काय येडे आहेत का? कोणत्या अधिकाऱ्याने विचारता तुम्ही आम्हाला? कोणत्या अधिकाऱ्याने विचारता याचा उत्तर द्या आम्हाला.
तुम्हाला अधिकार दिला कोणी?
कोणत्या अधिकाऱ्याने विचारता?
कोणी अधिकार दिला ते उल्लेख करायला?
तुम्हाला जो संदर्भामध्ये जे नमूद आहे ते नमूद करून दिला, तुमचे जसे मुद्दे मांडले तसं ते पण दिलं.
पण तुम्हाला तो अधिकार दिला कोणी?
अधिकार नाहीये, जे दिलंय ते दिलंय.
आम्ही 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 पत्रामध्ये असं दिलंय, आम्ही पत्रामध्ये असं दिलं का की आम्ही सह्या करणारे एक आहेत का अनेक आहेत? तुम्हाला लिहिण्याचा अधिकार, विचारण्याचा अधिकार दिला कोणी?
मग ते पत्र मी मागे घेईल ना, तुम्हाला परत दुसरं पत्र देतो.
मग का मग लिहायचंच नाही ना, काढायचंच
का
हा,
नाही, मागं
द्यायचाच नाही ना, द्यायचाच
लिहिणार नाही,
घेईन म्हणजे काय?
नाही. का द्यायचा?
हा,
आम्ही पत्र मागे घेऊ, आमचं ते पत्र मागे घेतो आम्ही, हे पत्र मागे घेतो.
तुम्ही विचारणारे आम्हाला कोण?
आता पुढचा मुद्दा तुमचा असेल तर सांगा, ते पत्र आम्ही मागे घेतो.
जेव्हा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर तुम्ही मागे घेणार का?
आपल्याला नकला असतील,
हा
ही लोक एवढी उन्हात उभी राहणारी वेडी आहेत.
आपले नकला जे असतील किंवा गटबुक नकाशे असतील, हे किती दिवसामध्ये
हा,
किती दिवसात द्यायचे?
द्यायचे?
हे तुमचा सेवा आम्ही कायद्याप्रमाणे 3 दिवसाची मुदत आहे, पण जर दिवसाला 10 अर्ज आले तर करू शकतो.
हां,
पण ते जर माणूस एकच नेमलेला आहे आणि दिवसाला 50-50 अर्ज आले तर ते लांबत चालतं. आणि अजून लांबायचं दुसरं कारण, जर माहिती अपूर्ण असेल किंवा चुकीची असेल किंवा गटबुकामध्ये गट नंबर नसताना सर्व नंबर नमूद केला असेल, नवे जुने नंबर झाला असेल तर ते लेट होतं. आणि अजून महत्त्वाचा मुद्दा ऐकून घ्या बरं तुमच्यासाठी.
ते
आता हे ऑनलाईन आम्ही डाटा आणलेला आहे, आता तो डाटा ऑनलाईन असल्यामुळे त्या हार्ड डिस्क 2 मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या ना, मेहरबानी नाही.
नाही नाही, मेहरबानी करता, मेहरबानी करता आमच्यावर.
काय आपल्या मागण्या आहेत संघटनेच्या माध्यमातून?
गेले महिनाभर आम्ही या भूमी अभिलेख कार्यालयाच्या जे कोणी वरिष्ठ त्यांचे अधिकारी असतील या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही संपर्कात होतो. 2 फेब्रुवारी 2024ला श्रमजीवी संघटनेने मोठ्या प्रमाणावर जो काही संघर्ष करून गावठाणाचा विषय मार्गी लावला, या गावठाणाच्या विषयासंदर्भात जे काही त्या प्रस्तावाला लागणारे जे कागद होते हे कागद घेण्यासाठी आम्ही वारंवार यांच्याकडे येत होतो, किमान नकाशे तरी किमान आम्हाला त्या प्रकरणाला मिळावेत. परंतु इथं आल्यानंतर आम्ही 2-2 तास बाहेर आम्ही बसून राहायचो. बाहेर बसून राहिल्यानंतर जे दलाल कोणी यायचे ते आतमध्ये जायचे, सर्व पेपर घेऊन यायचे. वारंवार आम्ही अर्ज विनंत्या करून पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला काही पेपर नाही मिळाले. म्हणून खऱ्या अर्थाने या कार्यालयामध्ये नेमकं चाललंय काय की मोजणीसाठी जर कोणी अर्ज करत असेल तर त्याच्या मोजणीच्या अर्जाला उत्तर देण्याऐवजी ही लोक त्यांना मोजणी करून घेण्यासाठी स्वतःचं वाहन घेऊन या अशा पद्धतीने सूचना केल्या जायच्या. जे काही पेपर या कार्यालयातून आपल्याला घ्यायचे असतील ते कुठेतरी एका झेरॉक्सच्या दुकानामध्ये जाऊन तिथून तुम्ही ते घ्या, त्याला वेगळे पैसे द्या. तो पेपर आणल्यानंतर इथं आम्हाला वेगळं चलन भरायला लागायचं लाईनीत उभं राहून. या सर्व गोष्टींची विचारणा करण्यासाठी आम्ही आज या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये इथं आलोय. शिवाय ज्या एखाद्या खातेदाराने एखादं नक्कल मिळावी म्हणून अर्ज केला जर असेल तर नागरिकांची सनद किंवा दप्तर सेवा हमी कायदा जो आहे हा सेवा हमी कायदा हा 1 ते 3 दिवसाच्या कालावधीमध्ये त्याला तो पेपर मिळाला पाहिजे, त्याला ती नक्कल मिळाली पाहिजे. परंतु एक एक महिन्याचा अवधी जाऊन सुद्धा संबंधितांना त्याच्या नकला मिळत नाही. मग जर तुम्ही सेवा हमी कायद्याचा वापर करता तर ज्या अधिकारी कर्मचाऱ्याने तो पेपर दिला नाही त्याच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे तुम्ही काय कारवाई करणार, हा प्रश्न विचारण्यासाठी आज खऱ्या अर्थाने आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आलेलो आहोत.
100 दिवसाचा जो काय आता पिरियड प्रत्येक कार्यालय दिलेला आहे, ज्याच्यामध्ये जी प्रलंबित प्रकरणं आहेत ती काढण्याची, जेणेकरून ही प्रकरणं जिल्ह्याला न जाता किंवा मंत्रालयाला न जाता स्थानिक पातळीवर मिटवायची, असा स्वतः मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे. आपल्याकडनं आतापर्यंत किती प्रकरणं निकाली काढली गेली?
पहिलं मी पत्रकार बंधू भगिनी आणि तुम्ही सर्व चौथा राखा, मी तुमचे अगोदर स्वागत करतो. तुम्ही चांगली माहिती विचारली म्हणून मी तुम्हाला माहिती पण चांगली देतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत जे जे मुद्दे मांडले 7 प्रकारचे, त्याच्यामध्ये जे मोजणी प्रकरणे 31/12/2024 पूर्वीचे शिल्लक आहेत ते पण शिल्लक राहिले नसते. कर्मचारी संख्या आमच्याकडे अपूर्ण आहे आणि बाहेरच्या ऑफिसचे आम्ही इतर कर्मचारी घेतले, ते कर्मचारी घेतले तर त्यांच्यासाठी जे लागणारे लॅपटॉप आहेत, रोज आहेत, ते पण त्यांना आणायला लावले. ते घेऊन आम्ही ती सगळी प्रकरणं 31/12/24 पूर्वीची आज रोजी एक पण शिल्लक नाही, सर्व मोजणी करून झालेली आहेत.
आणि व्हर्जन 2.1 अंतर्गत त्याच्यामध्ये नियमाप्रमाणे अंतिम कारवाईला माझ्याकडे आल्यानंतर मी निकाली करून त्याचा मेसेज जो मोजणी अर्जदाराने मोजणी अर्जदारात ऑनलाईन मोबाईल नंबर भरला आहे त्याला मेसेज जातो आणि तो मेसेज गेल्यानंतर, आता तुम्हाला सर्वांना सांगतो, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. तो मेसेज गेल्यानंतर त्यांनी त्याचा जो मोजणी अर्ज भरताना युजर ID आणि पासवर्ड भरलेला आहे तो घ्यायचा आणि तो युजर ID password घेऊन त्यांनी ती प्रिंट, जिथं ते प्रिंटर आहे मोठं, आमच्या ऑफिसला ते उपलब्ध नाही आता, कारण त्याला वन टाईम 30,000 रुपये खर्च येतो, ते आमच्याकडे उपलब्ध नाही आहे ना दुरुस्त आहे. तर ती प्रिंट त्यांनी तिथून काढून घ्यायची. आपल्याकडे जे मोठे मोठे प्रिंटिंग प्रेस आहे, कॉम्प्युटरचे प्रिंटर आहे, तर तिथून ते प्रिंट काढून घ्यायची. PDFमध्ये येते A3, A2 अशा साईजची असते, A1, A0 या साईजची. हा झाला पहिला मुद्दा. जे नागरिक येतात त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा पाहिजे. दररोज एक 20 लिटर पाण्याचा जार इथं भरून ठेवलेला असतो. त्या प्रमाणात त्या व्यक्ती आल्या तेवढ्यांना ते पाणी पुरतं. ते पाणी संपलं तर त्यानंतर पुन्हा पाणी मागवलं जातं. जर पाण्यावाला आला नाही तर ते रिकामं राहतं. ते पेण्या वाचून आम्ही पण तसेच राहतो, सामान्य जनता तशीच राहते, त्यांनाही पाणी मिळत नाही. याचं जिवंत उदाहरण आहे. तिसरा मुद्दा, हे जे नागरिक येतात त्यांच्यासाठी पूर्वी एकदम छोटंसं स्वच्छतागृह होतं, एकच संडास एकच बाथरूम, महिलेला पण एक होतं आणि जेंट्सला एक होतं, असे दोघांना स्वतंत्र होते. ते आम्ही स्वतंत्रपणे इकडे दोन दोन बांधले, कार्यालयामध्ये स्वतंत्र पद्धतीने ठेवलेले आहे. त्यानंतर नाशाचा रेकॉर्ड शासन निर्णयाप्रमाणे अ ब क ड वर्गीकरून 2015 पर्यंतची जी हद्द काय मोजणी प्रकरणे, सर्व प्रकारची हद्द काय मोजणी प्रकरणं, त्यानंतर 15च्या अगोदरचे जे नकल अर्ज आहे ते, त्यानंतर आमचं जे ज्याची मुदत पूर्ण झालेले अशा अभिलेख आम्ही नाशात काढले. ते नाशात काढल्यानंतर ते पूर्ण गट्टे बांधून एक जो शासनाने प्राधिकृत केलेला भंगारवाला किंवा तो रद्दीवाला आहे त्याच्याकडे नेतो, तो आमच्या समोर ते पूर्ण कटर मशीनने बारीक चुरा करतो आणि ते नाशात निघतं. त्या 2015 नंतरच्या नकला फक्त मिळतील, 15च्या अगोदरचे मोजणी प्रकरणांच्या कुठल्याही नकला दिल्या जाणार नाही. त्याच्यात आम्हाला वरिष्ठ कार्यालयाचे जे आमचे नियंत्रण अधिकारी आहे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख, त्यांचा आदेश आहे, तो आदेश पण आम्ही तुम्हाला देऊ आणि त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही लेखी पत्राने पण कळवू.
सर, संबंधित जे तुमचा विभाग आहे त्या संदर्भात जे काही तुमचे कर्मचारी आहेत त्यांचे मोबाईल नंबर असणे आवश्यकता आहे. असं सिस्टीम आपल्याकडे अजून राबवली का आपण?
आमच्याकडे ती पद्धत आहे, एक कर्मचाऱ्यांची नोंदवही, त्याच्यामध्ये त्याचं पूर्ण नाव, पत्ता, त्याचं राहण्याचं ठिकाण, त्याचा मोबाईल नंबर आणि त्याचा मोबाईल नंबर बंद असला तर त्या काळामध्ये त्याच्या अनुपस्थितीत कोणाला संपर्क करायचा ही सुद्धा माहिती त्याच्या नमूद असते. तुम्हाला त्या नोंदवहीची माहिती मी पुरवतो, देण्यात येईल तुम्हाला पण ती माहिती काय वेळात देण्यात येईल.
तर संबंधित नागरिकांनी अर्ज केल्यानंतर हा अर्ज किती दिवसात निकाली काढला?
3 दिवसामध्ये निकाली काढला पाहिजे. पण ह्या प्रमाण जे आहे कर्मचारी, अभिलेखपाल किंवा प्रतिलिपी लिपिक एकच आहे, जर दिवसाला 10 नकलांचे अर्ज येत असतील, त्याचं जर स्वरूप मोठं असेल किंवा नकला शोधून जर सापडत नसतील किंवा त्याच्यामध्ये काही जीर्ण किंवा फाटके झाले असतील तर त्या दिल्या नाही. पण जर 10च्या पटीपेक्षा जास्त म्हणजे कधी कधी 50 बी अर्ज येतात, कधी कधी 60 बी अर्ज येतात. हे झालं अर्जाचं प्रमाण. त्याच्यामुळे त्या दिवशी ती तेवढे करू शकत नाही. प्लस आमच्याकडच्या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांचं लिपिकवर्गीय कामासोबतच मोजणी काम देखील करावं लागतं, त्यांना फील्डवर बी राहावं लागतं. त्या दिवसाचं काम कुठलंच होत नाही. उदाहरण द्यायचं तर फेब्रुवारी मार्चमध्ये नकला करणारी जी प्रतिलिपी लिपिक आहे तिला पूर्ण महिनाभर मोजणीला पाठवलं, त्याच्यामुळे त्या महिन्याचं पूर्ण कामं नकलाचं साचलेलं होतं, म्हणून खूप मोठ्या प्रमाणात नकला साचले आहे. आणि इथून पुढे तिचं ते काम बंद केलं आहे. दिवसाला तिला 10पेक्षा जास्त आणि 50-60 नकलेचे अर्ज निकाली काढण्याचा मी तिला आदेश देतोय लगेच.
तर संघटनेचा आरोप आहे का आपल्याकडनं 3-3 महिने अर्ज निकाली काढले जात नाही, हे कसं काय?
नाही, 3-3 महिने अर्ज काढले जात नाही. मी आता तुम्हाला बोललो काही सेकंदापूर्वीच का जर ती कर्मचारी उपलब्ध नाही झाली तिथं तर ते पेंडिंग राहत असतात आणि निकाली होत नाही, ते त्याच्यामुळे शिल्लक राहिले, पण इथून पुढे ते राहणार नाही. आणि श्रमजीवी संघटनेचे जे सगळे सन्माननीय लोक आहेत त्यांचा जो मोर्चाचा रोष आहे तो मला समजलेला आहे आणि याप्रमाणे इथून पुढे तशी वेळ येणार नाही याची आम्ही नोंद घेतो आहोत आणि त्यांना तसं आम्ही लेखी पण देतो आहोत.
तर काही दिवसापूर्वी आपल्या कार्यामध्ये बोर्ड लावला गेला होता की परवानगीशिवाय आत येऊ नये किंवा तुम्हाला जी वेळ आहे ती अमुक वेळ असणार आहे, असा काही शासनाचा परिपत्रक आहे का?
नाही, आता सर्व आमचे जे जिल्हा अधीक्षक म्हणून लेखे आहेत त्यांच्याकडून हे सर्व कार्यालयासाठी समान एक समान हे बोर्ड, त्यानंतर आतमध्ये सेवा हमी कायद्याचा मोठा बोर्ड, या असे समान हे आलेले बोर्ड त्या सगळ्या कार्यालयाला कंपल्सरी केले. आणि सगळ्या कार्यालयात तुम्ही आमचे Palghar जिल्ह्यात जेवढ्या कार्यालयात तेवढ्यांमध्ये हा लावलेला दिसेल तुम्हाला, फक्त मी लावला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये मी रजेवर होतो आणि त्या काळात ते झालेलं आहे. तरी ही जर काही जी चूक आहे किंवा जी कमजोरी आहे किंवा ही कमतरता आहे तर ते मी भरून काढेल आणि त्यांच्याबाबत जे काही ते बोर्ड लावला तो मी काढून इथं कार्यालयात मी असताना कधीही मला जनता भेटायला येऊ शकते आणि मी त्यांना भेटत असतो. मी कोणाला नाकारत नाही किंवा भेटू नये असं म्हणत नाही.
तर शासनाची एक खिडकी योजना आहे की ज्याच्यामध्ये आपण अर्ज दिल्यानंतर आपली त्या अर्जाची पोच किंवा त्या अर्जाचं उत्तर मिळते, अशी आपल्याकडे कुठली योजना आहे का इथं?
एक खिडकी योजना ही खूप जुनी संकल्पना आहे, ती लागू झालेली आहे. परंतु तुम्ही येण्याच्या अगोदरपासून इथे एक खिडकी योजना नाही आहे. सगळे लोक मध्ये येऊनच अर्ज देतात आणि मग त्यानंतर नकला नेतात. आता मी हे तुमचा हा महत्त्वाचा प्रश्न, मी उद्याच्या उद्या आमचं जे मेन गेट आहे त्याला सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत लॉक करणारे सगळे लोक मध्ये राहतील, आमचे कर्मचारी कोणी बाहेर जाणार नाही. आणि एक खिडकी योजनेद्वारे लगेच मी उद्यापासून नक्कल अर्ज पुरवण्याचा, नक्कल अर्ज स्वीकारण्याचा आणि तुमची जी काही चर्चा असते माहिती विचारण्याचा ते एक खिडकीतूनच केला जाईल आणि त्याला पण टाइम टेबल लावलं जाईल त्याच्या बाहेरून. आणि ही संकल्पना उद्या उद्या पण तुम्हाला माझं आमंत्रण आहे, आम्ही एक खिडकीचं उद्घाटन करू, तुम्ही यावं आणि हा जिवंत पुरावा म्हणून तुम्ही पण त्याचा एक माहिती घ्यावी अशी आमची विनंती.